रामकृष्ण हरी. समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या दासबोध या ग्रंथामध्ये मूर्ख लक्षण नावाचं एक प्रकरणच आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी मूर्खाची काही लक्षणं सांगितलेली आहेत. ज्या मनुष्याच्या अंगामध्ये शंभर मूर्खाची लक्षणं असतात त्याला शतमूर्ख म्हणतात. मग काय लक्षणं सांगितली रामदास स्वामींनी मूर्खाचे? तर शंभर प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये पुस्तकाची निगा जो राखत नाही त्याला सुद्धा मूर्ख म्हटलेलं आहे. रस्त्याने चालत असताना खातो त्याला सुद्धा मूर्ख म्हटलेलं आहे. दोन व्यक्ती बोलत असताना मध्ये बोलतो त्याला सुद्धा मूर्ख म्हटलेलं आहे. असे अनेक लक्षणं मूर्खाचे रामदास स्वामींनी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा माऊलींनी मूर्खाची काही लक्षणं सांगितलेली आहेत. त्याच्यापैकी एक लक्षण आज आपल्याला पाहायचं आहे. मूर्खाचे अनेक लक्षणं असले तरी एक मुख्य लक्षण माऊलींनी असं सांगितलं की जो मनुष्य सर्व गावाला सर्व जगाला गोड बोलतो, चांगलं बोलतो, परंतु घरी आल्याच्या नंतर आपल्या आई वडिलांना व्यवस्थित बोलत नाही, त्याला माऊलींनी मूर्ख म्हटलेलं आहे. वास्तविक पाहता माऊलींचीच ओवी आहे, सकल तीर्थाची धुरे जी एका माता पितरे ती सेवे सिकीर शरीरे लोन कीजे. म्हणजे सगळ्या तीर्थामध्ये मुख्य असलेले आई वडील हे मुख्य तीर्थ आहेत, धुरेचे म्हणजे अग्रणी. आणि बाकीच्या तीर्थाची सेवा केल्यापेक्षा, त्यांची यात्रा केल्यापेक्षा आई वडिलांची सेवा करावी. परंतु अशासुद्धा आई वडिलांचा जो अनादर करतो त्याला मात्र माऊलींनी मूर्ख म्हटलेला आहे. काय म्हणतात माऊली? तर माऊली म्हणतात, तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा, येर गाव भरी आदरा, किंवा काही ठिकाणी विश्वभरी आदरा असा पाठभेद आहे. येर गाव भरी आदरा मूर्खू जैसा.
घरी मायबापांना धड बोलायचं नाही आणि मग बाकी सगळ्या लोकांना जगातल्या गावातल्या राम राम नमस्कार, काय तुम्ही कसे काय, काय चाललं, याची व्यवस्थित विचारपूस करायची, बोलायचं. आणि तो कितीही जरी बाहेरच्या लोकांना गोड असला तरी माऊलींच्या भाषेमध्ये मात्र तो मूर्ख आहे. म्हणून आत्मपरीक्षण करत असताना कधीकधी हे लक्षण आपल्या ठिकाणी शिरकाव तर करत नाही ना, याचं सुद्धा चिंतन आपण केलं पाहिजे. रामकृष्ण.